नाही बोलवा बोई बोलवा, नाही बोलवा बोई बोलवा, सोन्याचा वस्तारा रुपयाच्या.
हा, म्हणजे तुमच्या आईला 12 पोरं झाली. बापरे, म्हणजे डायरेक्ट क्रिकेटची टीमच तयार केलेली देवी. हा वा, जेवायला बसले काही आमच्या काही आठवण तुला काही हे का नाही? हा, मग कशी जेवायला बसली लगे डायरेक्ट? अरे मामी कवऱ्या शिंगा चुकते त्याची. हा? शिंगा खाऊन खाऊन शिंगांचे सगळे पातळ झाले. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज काय वार आहे? आज बुधवार आहे आणि आज 5 फेब्रुवारी आहे. तर आज 5 दिवसाच्या गणपती बाप्पांचं छान असं विसर्जन होणार आहे. तर 2 ठिकाणचे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं राहिलेलं, ते म्हणजे माझी 5 नंबर काकी आहे ना, तिच्या माहेरी, आणि आमची वेळाची आत्या आहे ना, तिच्या नंदेच्या घरी वेळे गावामध्ये. आणि ते गणपती बाप्पासुद्धा 5 दिवसासाठी होते, त्याच्यामुळे बरंच चला सावकाश जाऊयात. तर आता तिकडेच जाण्यासाठी मी निघालेली आहे. आता बघूयात सगळ्यात आधी वेळाला जायचं की पिंपळासला जायचं. आता वेळावरून तर सकाळी आत्यांच्या सुनबाईंचा कॉल येऊन गेला की ताई तुमची सगळेजण वाट बघतात, तुम्ही का आल्या, तुम्ही आल्या का नाही? तर तिला बोलले मी येते. तर बघूयात आता कुठे जायचं सुरुवातीला. चला आता आजचा छान असा ब्लॉग होणार आहे, तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि चला आता बघूयात दिवसभरामध्ये काय धमाल मस्ती होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि आता बरोबर 12:15 झालेले आहेत आणि मी आता घरातून निघते सगळं आवरून. तर आता बरोबर 12:15 वाजलेले आहेत. सो चला आता निघूयात आपण. आणखी भाऊ कसान, आज तुमच्या घरी आलो गणपतीच्या दर्शनाला. कसान बरं ना?
हो.
तिकडे जेवण काय काय बनवते पण दाखवा तुमचं. तुमचं ते आई जवळ दाखवू लागा.
कॅमेऱ्यान.
आता आम्ही मस्त जेवायला बसलोय आमच्या आत्यांच्या घरी. गणपती बाप्पा आत्यांच्या घरी ना, आत्यांच्या आई तुमच्या नंदेच्या घरी ना? हा, आमच्या आत्यांची ननंदबाई आहे ना, त्यांच्या घरी गणपती आहे 5 दिवसाचा. चला आता मस्त दर्शन वगैरे घेतलंय बाप्पाचं आणि आता मस्त जेवायला बसलोय. आणि इकडे खुशी मॅडम जेवण वाढते. दिव्या मॅडम कुठे गेली? दिव्या मॅडम हा ही बघा दिव्या मॅडम. हा दिव्या, दिव्या आहे कर. दिव्याचं आमच्या लग्न करायचं आहे का? कोण पोरे असेल तर बघा.
दीदीला नाही, दीदीला ठसका गेला बोलली तर मी असं नाही. दीदी आमची छोटे अजून. तर आता जेवण घेते, त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते मी. ओके. कोणचं करू? ए दीदी इकडे ये. हे बघा, या दीदीचं आमचा लग्न जमलंय. ए, इकडे ये. मला इकडे नुसतं भाजी घातलायला घेतली भाजी, नुसती जोर नुसती भाजीवर. जवरी काही ताकद असेल तेवढी घातला लावले. गवार तोंडली मिक्स भाजी. कशात ताई तुम्ही बरे आहेत ना? आणि इकडे यांची सासूबाई ना, तुम्ही सासूबाई ना? हा, या सासूबाई, या सूनबाई. म्हणजे सासूबाई सूनबाई कशी भाजी बनवते ते सासूबाई बघायला उभ्या राहिल्या, बरोबर बनवते का नाही बनवते. हात आई लाजल्या, आई लाजल्या. आमच्या आत्यांच्या जाऊबाई या. अरे सासूबाई तो शर्मा के उधर भाग गई. हा करा टाटा करा. हा आणि या आत्या आपले ब्लॉग बघतात हा. आता तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात? छान वाटतात ना? रोज बघता का तुम्ही? तुम्ही बघता? अच्छा अच्छा, आता घरी गेल्यावर बघा का. या कोण? अच्छा, म्हणजे आमच्या आत्याची जाऊबाई. हा हा हा. आणि तिकडे सगळ्यात छोट्या ननंदबाई. हा तेच सांगते ना, म्हणजे आमच्या आत्या आहेत ना त्यांच्या या ननंदबाई मोठ्या ना तुम्ही? हा. आणि या 4 नंबर आणि तुम्ही 5 नंबर आणि तिकडे 6 नंबर. हा, बिग फॅमिली, एकदम बिग फॅमिली. <laughs> हा, म्हणजे तुमच्या आईला 12 पोरं झाली. बापरे, म्हणजे डायरेक्ट क्रिकेटची टीमच तयार केलेली देवी. हा, 5 पोरी ना 6 पोरे. बाबा बाबा, आता एक एक नाही जमलं. बरोबर बरोबर बरोबर. आमच्या आत्याच्या या ननंदबाई या का मस्त एकदम. हा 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 का, धन्यवाद धन्यवाद. असाच सपोर्ट करा तुमच्या सूनबाईला. <laughs> ए अरे बाबा बाबा, वेले गावामध्ये दंगल झाली, वेले गावामध्ये दंगल झाली. <laughs> अरे वेले गावामध्ये दंगल झाली, भागो भागो. अरे इकडे बघ. बाबा एकदम.
हे एकदम एकदम जोशामध्ये भांडण चालू झाले. ए बाबू, काठी देऊ का जवळ? काठी देऊ का? एक उपट घाल तिच्या. देऊ काठी? तुझ्या देऊ का? हा काय? अरे देवा, आत्या असं काय भांडण करता तुम्ही? हा. चला, आता मस्त जेवून घेऊ. जाऊ बाई जोरात. कोण? हा, ते बघा, इकडे सगळे जेवायला बसले. जेव जेव जेव. ताई, बरं ना? चला या कोपरला, कधी याल? हा मंडळी, आता या जेवायला. भूक पण जोराची लागली आता. मग त्याच संग ना जेवल्या, आता काही निघारला बिगारला का नाही अजून? एला सुरई नाही, एला आणि पिंपलास फेमस दोन गाव आधी जुगारामध्ये. हा, 5 रुपये मांडीला, 20 रुपये चाली. शेला शेला. कोणचं लगीन करायचा फटाफट सांगा.
नाही बाबा, ये रे सांग.
कम्युनिटी पोस्ट मध्ये टाकू. यंदा कर्तव्य कोणाकोणाचं आहे ते सांगा.
इथं जमलेलं आहे. एप्रिल मध्ये हळद खायला या.
हा.
तुम्ही ये का?
ना, आपला आपला दुसऱ्यांचा सुद्धा आपला. हा, thank you.
नाही
तिकडं बारीक पोरांची काय बसली ग? आमच्या आत्यांच्या या ननंदबाई नाचल्या, कसं वाटलं? आता तुम्हाला जाम लोक बघतील नाचताना. काय भारी नाचतात वेळेच्या आत्या असं बोलतील लोक आता. चला, टाटा, बाय बाय. या आमच्या घरी कधी याल आता? तुम्ही पत्रिका घेऊन आल त्या बाबूच्या तुमच्या. मी नव्हती घरामध्ये. हा.
एक दिवस ये तुम्ही दोघा जण.
हो, येऊ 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 येऊ.
या ना जण ये.
हो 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 हो. आणि हे कोण? काका ना तुमचा? यांचा काका ना? हा, आमच्या आत्यांचा दीर.
हा, आणि सगळ्यात छोटा दीर तिकडं डायरेक्ट तो कंचा गुब्बू गुब्बू गाडी तो. भाऊ, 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 एकदा एकदा वन्स मोर होऊन जाऊ दे आता. तो तुम्ही तर याचा बोललेला नाही का मागे गाणी कशाचं तरी नंदीवाल्यांचं एकदा बोलून दाखव चला, एकदा फक्त. हा ना, हा ना, हा ना, हा ना, बोलाल ना भाऊ माझ्यासाठी प्लीज भाऊ, बोलाल ना? आहे का लक्षात? हा, प्रेक्षक लोकांना इकडे लक्ष असू द्या सगळ्यांचा. आता एकदम मस्त नंदी बैलवाल्यांचं गाणी होणार आहे. नंदी बैलवाला ना आला तरी चालतील आता आपल्याकडं. तुम्ही विडा उचला त्याचा आता. आपली परंपरा संस्कृती आपण जपली पाहिजे. जसं धवळारनी नवीन नवीन तयार होत चालल्यान तसं तुम्ही तो वारसा उचला. काय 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 येते? धवळांचं पण येते का? आपले मोनू जन्माच्या लग्नाला तुम्हालाच धवला.
हॅलो, हॅलो. येर माधवा, येर माधवा, येर माधवा. धर्म झाली, धर्म झाली, पुण्य झाली, पुण्य झाली. एवढा पैसा विजय मामाचा जगामध्ये नाव कमविला. एवढा पैसा विजय मामाचा जगामध्ये नाव कमिवला. वटीवर वटी गुल्लाची वाटी, लावरा मारते तंबाखूसाठी, न मार मेरे मार घरात मार, दारी बसले हवलदार बेलटलो डुबू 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 डुबू.
नाही बोलवा बोई बोलवा, नाही बोलवा बोई बोलवा. सोन्याचा वस्तारा रुपयाच्या दारा, सोन्याचा वस्तारा रुपयाच्या दारा. ये रे दादा काकण बांध उजव्या डाव्या हाती, मामाच्या हाती गोराची बेटी. ये रे मामा काकण बांध बांध.
धवळांची ऑर्डर घेसाल का? आपण मोबाईल नंबर द्याव. प्रमोशन तुमचा फ्रीमध्ये प्रमोशन.
हॅलो. ए ये.
चला आत्या, निघते आता मी. चला bye.
A few moments later.
तर मंडळी, आता मी आली आहे पिंपळास गावामध्ये माझ्या 5 नंबर काकीच्या माहेरी. तर 5 दिवसाचा गणपती बाप्पा असतो आमच्या आईबाबांच्या घरी. तर तेच बाप्पाच्या दर्शनासाठीच आता आले मी. तर आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि माझ्या काकीच्या माहेरची सगळी माणसं तुम्ही पहा. आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांची मी ओळख करून देणारच आहे. तर आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आमच्या आई बाबा जेवायला बसले आहेत. जेवा जेवा. बाबा डायरेक्ट सफारी बिफारी घालून एकदम टकाटक. हे माझ्या 5 नंबर काकीचे वडील आणि आई. आई कशी होती? बरी आहे ना? जेवा बाबा जेवायला बसले आहेत. काही आमच्या काही आठवण बिठवण काही आहे का नाही? हा, मग कसे जेवायला बसले लगे डायरेक्टच? हा, थांब थांब थांब, आमच्या भारती गुरुच्या बघून थांब जरा. काय ग भारती रे, मायरा बरोबर 3-3 दिवस येत. पोरीचे नाही टाइम नाही का तुला? हा हो आली वस्तीला. मावशी कशी आहे तू? मावशी जामच जाडी झाली. मावशी मला तरी द्या औषध तब्येत. औषध दे मावशी. मी का साडी व्हायचो. हे इकडे आमचा मामा जेव्हा बसलाय. हा जेव्हा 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 इकडं मामी. हा जेव्हा जेव्हा. होय, तू कवा आली ग? आली का तू? मामा तुमच्या बरोबर राहते 8-8 दिवस. बहिणीच्या येऊ नको का वस्तीला. बाबा आता आमच्या गाडी आहे तुला न्यायला. यायला सांग बघू. स्कूटी घेऊन राहिला, चाल मागं बसून जा. येशील का? हा इकडे बघ रुद्र, इकडे बघ पांडू, इकडे बघ. अरे बाबू उई, पडला बाबू पडला. ए, रुद्र तू काय पिसाळले का इकडं? पिसाळले काही पांडू दिसतात. हा. बघा आमचं पांडू भाऊच बघा आज कवरा बोलते ब्लॉग मध्ये. नाही नाही, आम्ही पांडू नाव ठेवले त्याचं. अरे अरे इकडं बघून बोल. बस चला पळाला.
यातले म्हणलं पाणी बाबा.
आजी बरोबर हसली बघ. बोला बोला बोला. नातीच्या ब्लॉग मध्ये बोला, नातीच्या.
ए, केसर दे, ग्लो दे.
पप्पा 5 रुपये.
नाही रे, आता काय आईसाठी नाही देऊ शकत, काय
अरे मामी कवऱ्या शेंगा चुकते त्या. ठेव. हा? शेंगा खाऊन खाऊन शेंगांच्या सारखी पातळ झाले. शेंगा खाऊन खाऊन शेंगांच्या सारखी झाले पातळ. हे बघा, ही आमची नानी, भारती नानीला तुम्ही सगळीच ओळखता. नानी तुझी नानी ना? हा, या ही माझी नानी, माझ्या नानीची नानी ही. हा, आई तुमचं नाव काय? अच्छा, आई जाम कॉमेडी करतात ना का? जाम कॉमेडी करतात. हा हा हा, बरोबर. हा का? अरे ही आमची मोठी मामी. हा, ही आमची मोठी मामी म्हणजे माझ्या नानीची मोठी भाऊजाई. ही 2 नंबर भाऊजाई आणि 3 नंबर खाली आहे. हा, जेवा जेवा. अरे तुम्ही शेंगाच्या शेंगा नका खाऊ, ते पातळ शेंगा पण पातळ, तुम्ही पातळ झाले. जेवा जेवा मामी, जेवा जेवा. बाबाने आमच्या मोदी सरकार नाव ठेवलं डायरेक्ट.
मग आमचा धीरूच.
हा का?
हा त्यांचा मुलगा, हा मोदींचा मुलगा.
मोदीला मुलगाच नाही.
ते मोदी सरकार आहे. येऊन येऊन येणार कोण? मोदी शिवाय आहेच कोण? नको नको, फिरू नको माझा. माझा धीरूच. आणि मोदी सरकारची बायको आहे.
बाबा, आई आईचं भारी नाव ठेवलं.
मोदी सरकारची बायको आहे.
बाबा बाबा, कसं लागत सांगा खावा कुठला हल्दी बिल्दी. बोल मोहित, तू का फक्त तोंडा कर.
ओय नानी, पोरे तुझ्या ऑर्केस्ट्रा तयार केले का? ऑर्डर बिर्डर जाम येतील. बॅनर बिनर छापा सावध नाक्यावर, बॅनर लावा सावध नाक्यावर ऑर्केस्ट्राचा. रुद्र मोहित बॅडमिंटन फोडतील, सावध करा. काय जा भाऊस काय झगड्यांचं गाडी बोलतो भाऊस. सुनाची भांडी घासा तुझ्या.
नाही नाही, सगळ्या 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 जेवायच्या.
हा सगळ्या जोड्याशी द्यायचा सगळ्याला.
मग सगळ्या जेवायच्या.
अरे बाबा, या आमचा मामा ग.
भावजाशी.
हा नाही, माझ्या मामीशी. मग माझ्या कशा भावजाशी द्या, माझ्या मामीशी.
मग नाही, आमच्या
हा हा हा
घेतो आम्ही.
का हा.
आम्ही भांडी घेतो संगती.
का तुझं जास्त घे, तुझ्या बाहेर आल्यावर ना मग का दुसरा कुठे गेला? मामी जरा बिचाऱ्यांना पातेला घासायला लावले आणि जेवणाचं घसा घसा. ते दुसरा कुठे? Bye bye.
या पुन्हा जत्रेला या.
हो हो हो.
या लवकर.
अरे बाबा, मामी कुठून निघाले?
आजच्या दिवस
नको आता गणपती विसर्जन रात्र राहून काय करू?
नाचत जाऊ.
हा हा हा, चालेल चालेल, चला बाय बाय.